नमस्कार, जय शिवराय. मी मयूर तांबडे, मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. नात्याला काळीमा फासणारी घटना खारघरमध्ये उघडकीस आली आहे. काकाच्या मुलाने सोळा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्याने आरोपी विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खारघर पोलिसांनी यातील बावीस वर्षीय आरोपीला अटक केली. गेल्या आठवड्यात नवी मुंबईत आई आणि तिच्या काकाने मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर खारघरमध्ये देखील अशाच प्रकारची एक नात्याला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली. चुलत बहिणीवर भावानेच अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. यातील पीडिता ही सोळा वर्षाची असून आरोपी हा बावीस वर्षांचा आहे. हे मूळचे अहमदनगर येथील आहेत. गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून ते खारघर येथे नातेवाईकांसोबत राहत आहेत. सोळा जानेवारी रोजी यातील आरोपीने या मुलीला अहमदनगर येथे नेले आणि लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. मुलगी घरात नसल्याने नातेवाईकांनी खारघर पोलीस ठाणे गाठले आणि तक्रार दाखल केली. त्यानंतर सतरा जानेवारीला पीडित तरुणी घरी आली आणि तिने घडलेला सारा प्रकार घरी सांगितला. त्यानंतर नातेवाईकांनी खारघर पोलीस ठाणे गाठले आणि आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी यातील बावीस वर्षीय आरोपीला अटक केली. नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. अशाच प्रकारच्या अनेक घटना आपल्या परिसरात घडत असतात. त्यामुळे घाबरू नका, सतर्क राहा, सावध राहा. अशाच प्रकारच्या बातम्या आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी मी साक्षीदार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.